तर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा 2024साठी अत्यंत महत्त्वाचा आजचा व्हिडिओ असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचे परीक्षासंबंधीचे सर्व डाऊट्स क्लिअर करणार आहोत. तर कमेंट्समध्ये आपल्याला बऱ्याच मित्रांच्या कमेंट येत आहेत की माझे इंग्रजी माध्यमातून D.Ed किंवा B.Ed झालेलं आहे, जर मी हिंदी माध्यम घेतलं तर सिलेक्शनच्या वेळेस काही प्रॉब्लेम होईल का? भाषा 1 मराठी आणि भाषा 2 हिंदी घेता येईल का? मला इंग्रजी अवघड जातं तर इंग्रजी विषय नको आहे, भाषा कशी निवडायची? उर्दू माध्यमवाले एक भाषा जर आपण उर्दू घेतली, भाषा 1 उर्दू घेतली आणि भाषा 2 मराठी घेता येईल का? माध्यम जर आपण हिंदी निवडलं तर सर्व विषय हिंदीमधून येतील का? माध्यम इंग्रजी निवडलं तर बाकीचे विषय फक्त इंग्रजीमधून येणार का? किंवा पेपर 1 आणि पेपर 2 याच्यासाठी जे काही भाषा माध्यमाच्या निवडीचे निकष आहेत ते सारखेच आहेत का वेगळे आहेत? तर जर आपण TETमध्ये व्यवस्थित भाषा निवडली तर नक्कीच आपले 10 ते 15 गुण वाढू शकतात, कारण बऱ्याच लोकांना इंग्रजी भाषा अवघड जाते, काही लोकांना हिंदी नको आहे. परंतु पहा, या ठिकाणी जर आपण माध्यम निवडलं तर बाकीचे सर्व विषय कोणत्या भाषेमधून येणार, असे बरेच डाऊट्स मित्रांमध्ये आहेत, ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे CTET बाबतची महत्त्वाची अनाऊन्समेंट आजच्या व्हिडिओमध्ये करूया. आता TETच्या एक्झामला 45 दिवस बाकी आहेत. TETचा अभ्यास आपण 45 दिवस करायचा आहे आणि त्यानंतर CTETची तयारी आपण कशा प्रकारे करणार आहोत ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर जवळपास 55% लोक जे व्हिडिओ पाहतात त्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. तुमच्या मित्रांना देखील चॅनल शेअर करा, कारण TETपर्यंत सर्व महत्त्वाचे व्हिडिओज आपण दररोज आपल्या चॅनलवर Akshay Gore यूट्यूब चॅनलवर पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला यातून काहीतरी एक्झामसाठी फायदा होईल. सुरुवात करूया व्हिडिओला. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी mahatet.in या ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी विषयांचा जो आराखडा आहे तो या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे, टाकलेला आहे. तर त्याच्यामधून आपण सर्व डाऊट्स क्लिअर करणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी आपण आता विषयांचा आराखडा पाहतोय. ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी ही PDF आलेली आहे. समजा आपण जर या ठिकाणी पहा, माध्यम जर आपण परीक्षेचं या ठिकाणी मराठी घेतलं असेल तर आपण पहा फॉर्म भरत असताना लगेच आपली पहिली भाषा ऑटोमॅटिक मराठी येते, तर दुसरी भाषा आपण त्या ठिकाणी इंग्रजी चूज करू शकतो का? तर हो, या ठिकाणी पहा, जर या ठिकाणी माध्यम मराठी घेतलं तर आपली पहिली भाषा असणार आहे मराठी, दुसरी भाषा असणार आहे इंग्रजी. अशा प्रकारे जर तुम्ही मराठी पहिली भाषा आणि इंग्रजी दुसरी भाषा चूज केली असेल तर पहा, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हा 30 गुणांसाठीचा विषय आहे, तो आपल्याला मराठी आणि इंग्रजी, मराठी व लिहिलेलं आहे, व म्हणजे मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमधून येणार आहे. गणित 30 गुणांसाठी असणार आहे, मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमामधून प्रश्न येतील. हे आपण पाहतोय पेपर 1साठी, पहिली ते पाचवीसाठीचा पेपर 1 असणार आहे आणि परिसराभ्यास जे की 30 गुणांसाठी आहे ते आपल्याला मराठी आणि इंग्रजी माध्यमातून येणार आहे. जर तुम्ही माध्यम इंग्रजी चूज केलं तर या ठिकाणी पहिली भाषा इंग्रजी, दुसरी भाषा मराठी आणि बाकी सर्व जे काही विषय असणार आहेत ते मराठी व इंग्रजी या दोन्ही भाषेमधून तुम्हाला येणार आहेत. उर्दूवाल्यांसाठी पहा, भाषा 1 या ठिकाणी उर्दू निवडली, जर माध्यम आपण पहिल्यांदा उर्दू निवडलं तर या ठिकाणी भाषा 1 ऑटोमॅटिक उर्दू येते. त्यानंतर इंग्रजी आणि मराठी इंग्रजी किंवा मराठी दोन्हीपैकी एक भाषा तुम्ही चूज करू शकता. भाषा एक तुमची उर्दू असेल तर तुम्ही मराठी किंवा इंग्रजी या दोन्ही भाषेपैकी एक भाषा या ठिकाणी भाषा 2 म्हणून चूज करू शकता. आणि पहा, बालमानसशास्त्र तुम्हाला उर्दू आणि इंग्रजीमधून येणार, गणित उर्दू व इंग्रजीमधून येणार आणि परिसर अभ्यास उर्दू आणि इंग्रजीमधून येणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी जी काही एक्झाम आहे ती मराठी, इंग्रजी, उर्दू, हिंदी, बंगाली, कन्नड, तेलुगू, गुजराती, सिंधी इतक्या माध्यमातून आपल्याला देता येणार आहे. या ठिकाणी इथून पुढं सर्व काही पॅटर्न सेमच असणार आहे. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हिंदी माध्यम जर आपण चूज केलं, बऱ्याच विद्यार्थ्यांना इंग्रजी हा विषय घ्यायचा नव्हता, हिंदी विषय घेतला तर नक्कीच त्यांचे 10-12 मार्क्स वाढतील. त्यासाठी पहा, हिंदी माध्यम जर तुम्ही चूज केलं तर पहा या ठिकाणी विभाग एकमध्ये म्हणजेच भाषा 1 जे आहे ते तुमचे असणार आहे हिंदी आणि भाषा 2 तुम्ही इंग्रजी किंवा मराठी यापैकी एक चूज करू शकता. तुम्हाला जर इंग्रजी अवघड जात असेल तर तुम्ही काय करायचे, भाषा 1 हिंदी निवडायची आणि भाषा 2 मराठी निवडायची. त्यानंतर पहा, बालमानसशास्त्र तुम्हाला मराठी आणि इंग्रजीमधून येईल, गणित तुम्हाला मराठी आणि इंग्रजीमधून येणार आणि परिसर अभ्यास देखील मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमधून येणार. त्यामुळेच आपण या ठिकाणी मानसशास्त्राचा अभ्यास करत असताना मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेचा वापर करत आहोत, जेणेकरून यानंतर तुमची CTET exam होणार आहे त्या एक्झाममध्ये देखील तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे हिंदी ज्यांनी माध्यम चूज केलेलं आहे त्यांच्या मनामध्ये खूप जास्त डाऊट होता की आम्ही जर समजा हिंदी माध्यम चूज केलं तर आमचे सर्व विषय हिंदीमधून येणार आहेत, असं बरेच क्लासवाले किंवा आणखीन कोण तुम्हाला सांगत असेल ते तुम्ही कमेंट्समध्ये सांगत होता. परंतु त्यावेळेस देखील आपल्या चॅनलवर मी सांगितलं होतं की मराठी आणि इंग्रजी माध्यमातून या ठिकाणी कमेंटला रिप्लाय दिला होता की मराठी आणि इंग्रजी माध्यमातून बाकी सर्व विषय येणार आहेत, त्यामुळं काळजी करण्याची आवश्यकता नाही. ज्यांनी हिंदी माध्यम चूज केलेलं आहे त्या सर्वांना बाकीचे जे विषय आहेत ते कसे असणार आहेत, मराठी आणि इंग्रजी या दोन्ही माध्यमातून असणार आहेत. या ठिकाणी पहा, बाकीच्या विषयाबद्दल देखील या ठिकाणी माहिती तुम्ही रीड करू शकता. आता आपण पेपर 2 याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला, पेपर 2 बद्दल आता आपण माहिती पाहतोय. या ठिकाणी पहा, माध्यम या ठिकाणी मराठी, इंग्रजी, उर्दू, बंगाली, हिंदी, सिंधी, गुजराती, कन्नड आणि तेलुगू इतके माध्यम या ठिकाणी आहेत. जर तुम्ही पेपर 2मध्ये मराठी या ठिकाणी माध्यम जर चूज केलं तर पहा, भाषा 1 मराठी असणार, भाषा 2 इंग्रजी आणि बाकी सर्व विषय मराठी आणि इंग्रजीमधून असणार. इंग्रजीला पहा, भाषा 1 इंग्रजी असणार, भाषा 2 मराठी असणार आणि बाकी सर्व विषय मराठी व इंग्रजीमधून असणार आहेत. उर्दूवाल्यांना भाषा 1 उर्दू असणार, त्यानंतर भाषा 2 जे आहे ते तुम्ही इंग्रजी किंवा मराठी चूज करू शकता, बाकी सर्व विषय उर्दू आणि या ठिकाणी इंग्रजीमधून येणार आहेत. आणि हिंदीबद्दल या ठिकाणी जर माध्यम आपण हिंदी चूज केलं तर या ठिकाणी भाषा 1 तुमची हिंदी असणार, भाषा 2 तुम्ही इंग्रजी किंवा मराठी चूज करू शकता. ठीक आहे, इंग्रजीबद्दल काय सांगितलं, जर तुम्हाला इंग्रजी सोपा जात असेल तर तुम्ही काय करायचे, भाषा 1 हिंदी ठेवायची आणि भाषा 2 इंग्रजी चूज करू शकता. ठीक आहे, परंतु जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स जे आहेत ते आहेत की आम्हाला मराठी माध्यम पाहिजे, मराठी भाषा पाहिजे भाषा 2 म्हणून. तर त्या ठिकाणी काय करायचं, तुम्ही हिंदी या ठिकाणी भाषा 1 चूज करायची आणि भाषा 2मध्ये तुम्ही या ठिकाणी मराठी चूज करायचं आहे. म्हणजे बाकी पहा, बालमानसशास्त्र, गणित विज्ञान, सामाजिक शास्त्रे हे सर्व विषय तुम्हाला मराठी आणि इंग्रजी या दोन भाषेमधून येणार आहेत. पेपर 1 आणि पेपर 2 यांचा देखील जे काही माध्यम चूज करायचं आहे त्याचे निकष सारखेच आहेत, त्यामुळं अजिबात काळजी करू नका.
तुमच्या एक्झामवर फोकस करा, जास्तीत जास्त अभ्यास करा. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक महत्त्वाची अनाऊन्समेंट करून सांगायचं होतं की CTET exam announce झालेली आहे. त्यानंतर मी एक व्हिडिओ टाकला होता की CTET postpone झालेली आहे. 1 डिसेंबर नाही तर 15 डिसेंबरला CTET exam होणार आहे. ठीक आहे, तर 10 नोव्हेंबरला आपली शिक्षक पात्रता परीक्षा 2024 होईल. त्यानंतर लगेच आपण CTETसाठी बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, त्यानंतर मराठी भाषा आहे व सर्व विषय, गणित विज्ञान असू द्या, सामाजिक शास्त्रे असू द्या, EVS वगैरे जे काही NCERTचं आहे ते आपण हिंदी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमामधून आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड करू. तुम्ही TETचा अभ्यास जर चांगला केला तर तुम्ही डायरेक्ट जरी एक्झामला गेला तरी देखील तुम्हाला 70-75 मार्क्स पडू शकतात. त्यामुळं जे काय तुमचे उरलेले मार्क्स आहेत ते वाढवण्यासाठी मी नक्कीच व्हिडिओ बनवणार आहे. तुमच्या CTET एक्झामपर्यंत पुढील 90 दिवस मी तुमच्यासोबत असणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. अभ्यासावर फोकस करा, जास्तीत जास्त मागील वर्षीचे प्रश्न आहेत ते सोडवा. यूट्यूब चॅनल पाहू शकता आणि आपल्या चॅनलवर आपण आतापर्यंत जवळपास 740पेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यातील स्कॉलरशिपचे व्हिडिओ नक्की पहा, कारण मराठी भाषेमध्ये जे काही प्रश्न येतात ते स्कॉलरशिपच्या पुस्तकामधून येतात. त्यानंतर मानसशास्त्र विषयाच्या चारही पर्यायांचं स्पष्टीकरण त्याचे व्हिडिओ आहेत ते पाहून घ्या. तुम्हाला नक्कीच पुस्तकाची सुद्धा जास्त आवश्यकता लागणार नाही, त्याच्यातून तुमचा जास्तीत जास्त अभ्यास कंप्लीट होईल. त्यानंतर परिसर अभ्यास विषयाचे मी तुम्हाला 2 ते 3 तासांचे मोठे व्हिडिओज काही दिवसात अपलोड करेल, तेवढे पाहून जायचे तुम्ही. तुम्हाला नक्कीच परिसर अभ्यासमध्ये पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्हीसाठी तुम्हाला चांगले मार्क्स येणार आहेत. आणि विज्ञान विषयामध्ये विज्ञान विषयाचा जे काही आपला शालेय अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमावर देखील मोठे 2 ते 3 तासांचे व्हिडिओ बनवू. 2 ते 3 व्हिडिओ होतील तेवढेच पाहून तुम्ही जायचं आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुमचे नक्कीच मार्क्स वाढतील. आणि त्याच्यामध्ये पण असं नाही की तुम्हाला वाचन करून दाखवणार आहे, त्याच्यामध्ये जे तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं तेवढाच भाग अभ्यासक्रमाचा तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवला जाईल. त्यामुळं तुमची तयारी नक्कीच चांगली होणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट्स करून सांगा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये TET आणि CTET ते दोन्ही पास होतील आणि त्यानंतर TET होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, पहा या ठिकाणी TETची अनाऊन्समेंट अचानक झाली होती, तशाच प्रकारे TETची देखील अनाऊन्समेंट होऊ शकते. त्यामुळं तुम्ही तयारी चालू ठेवा, तयारी अजिबात बंद करू नका. तुमच्या तयारीमध्ये नेहमी तुमच्यासोबत आहे. ठीक आहे, आपल्या Akshay Gore यूट्यूब चॅनलवर बाकीचे व्हिडिओ नक्की पाहून घ्या. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट्स आहेत, सर 2021चे तुम्ही व्हिडिओ बनवले होते त्यात आम्ही पाहू की नाही. मित्रांनो, अभ्यासक्रम चेंज झालेला नाही, ते व्हिडिओ पाहून घ्या, तुम्हाला एक्झाममध्ये नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. तर या ठिकाणी थोडक्यामध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा 2024चा परीक्षा पॅटर्न पाहूया. पेपर 1 आहे पहिली ते पाचवीसाठी, भाषा या ठिकाणी 30 गुणांसाठी असणार आहे, भाषा 2 30 गुणांसाठी, गणित 30 गुणांसाठी, बालमानसशास्त्र 30 गुणांसाठी, परिसर अभ्यास 30 गुणांसाठी. एकूण प्रश्न 150, एकूण गुण 150 आणि वेळ असणार आहे 2.5 तासांचा. TET paper 2साठी पहा, या ठिकाणी अभ्यासक्रम आहे 6वी ते 8वीचा पेपर असणार आहे, भाषा 1 30 गुणांसाठी, भाषा 2 30 गुणांसाठी, बालमानसशास्त्र 30 गुणांसाठी, गणित व विज्ञान किंवा तुम्ही सामाजिक शास्त्र चूज केलं असेल तर ते तुम्हाला 60 गुणांसाठी येणार आहे. या ठिकाणी एकूण प्रश्न 150, एकूण गुण 150 आणि वेळ सेम असणार आहे 2.5 तासांचा.
पहा, आपल्या Akshay Gore यूट्यूब चॅनलवर आपण TETसाठी कोणते व्हिडिओ पाहावे, ठीक आहे. तर मानसशास्त्र विषयांचे चारीपर्यंत स्पष्टीकरण असलेले व्हिडिओ, त्यानंतर थेरॉटिकल व्हिडिओ दररोज बनवत आहे. 5वी 8वी स्कॉलरशिपचे मराठीचे व्हिडिओ पाहून घ्या. खूप लहान लहान व्हिडिओ आहेत, परंतु त्याच्यामध्ये 8वी स्कॉलरशिपचा जास्तीत जास्त समावेश केलेला आहे. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, लेखक, त्यांचं साहित्य या सर्व गोष्टी तुम्हाला अगदी छोट्या व्हिडिओमधून कव्हर होतील. 2021चे सर्व व्हिडिओ जे बनवले आहेत ते पाहून घ्या. गणितासाठी TET आणि टेटसाठी ट्रिक्सचे व्हिडिओ बनवले आहेत. अगदी शॉर्ट व्हिडिओ आहेत, 30 सेकंदाचे, 40 सेकंदांचे, परंतु भरपूर व्हिडिओज बनवलेले आहेत. आणि मानसशास्त्र विषयांचे देखील मी शॉर्ट्स बनवत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्या शॉर्ट्सचा नक्की एक्झामसाठी फायदा होईल. आणि बऱ्याच मित्रांचा या ठिकाणी प्रश्न आहे, टेलिग्राम चॅनल सर्च होत नाही. मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल सर्चमध्ये येत नाही. टेलिग्रामवर तुम्ही Akshay Gore YT असं टाईप केलं तरी देखील ते सर्चमध्ये येत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, MPSC tricks Akshay Gore हे आपलं इंस्टाग्राम पेज आहे, त्या पेजवर जा, त्या ठिकाणी लिंकमध्ये पहा किंवा हायलायटेड ज्या स्टोरी असतात त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक भेटेल. किंवा जर तुम्हाला वाटलं की त्या ठिकाणी पण तुम्हाला जॉईन नाही होत आहेत तर तुम्ही मला मेसेज करू शकता. आपलं चॅनल आहे MPSC tricks Akshay Gore, त्या ठिकाणी तुम्हाला मी लिंक सेंड करेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, नक्की तुम्हाला येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये आपल्या चॅनलचा फायदा होईल. I hope so की तुम्ही तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे करताय, जास्तीत जास्त वेळ तुम्ही तुमचे जे विषय वीक आहेत त्याला देताय आणि आपल्या चॅनलचा तुम्हाला नक्कीच येणाऱ्या एक्झाममध्ये फायदा होईल. त्यासाठी मी जास्तीत जास्त व्हिडिओ एक्झामच्या आधी तुमच्यासाठी बनवणार आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.